शरदचंद्र पवार गटाला जागा तिथं रिक्त झालेली आहे, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी विचार करावा.
काँग्रेसकडून इच्छुक कोण असतील?
आता इच्छुक पक्षश्रेष्ठी किंवा सर्वसामान्य जे तालुक्यातले जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांच्या विचाराने आणि सगळ्या तालुक्यातील समन्वयाने या ठिकाणी उमेदवारी करण्याबाबत विचार होईल.
आपल्या विचाराधीन नावे?
संभाव्य नावामध्ये जामखेडचे माननीय शहाजीराव भोसले आहेत, तालुका अध्यक्ष किरण पाटील आहेत आणि या नंतर तात्यासाहेब ढेरे आहेत.
एक नंबरला इच्छुक आमच्याकडून डायरेक्ट हे अण्णाच.
आणि या ठिकाणी मी 2009 मध्ये निवडणूक लढवलेली नाही, 2014ला आम्ही निवडणूक लढवली नाही, 2019मध्ये आम्ही निवडणूक लढवली नाही. तालुक्यातील आमच्या फळीतील सर्व कार्यकर्त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामुळे आता इथून पुढच्या निवडणुकासुद्धा वयाच्या दृष्टीने निवडणूक अडचण होणार आहे, म्हणून या निवडणुकीमध्ये मी सुद्धा इच्छुक म्हणून उमेदवार या ठिकाणी आहे.
असा काही निर्णय झाला तर त्यावर तुमचा काय विचार आहे?
स्टँडिंग आमदार जरी असेल तर त्यांना आमदार करण्यामध्ये काँग्रेस पक्षाचा सुद्धा कार्यकर्त्या, सर्व कार्यकर्त्यांचा यामध्ये फार मोठा त्याच्यामध्ये साथ दिलेली आहे. आणि अशा परिस्थितीत आता बारामतीमधून अजित पवार त्या ठिकाणी बाहेर गेलेले आहेत. त्या ठिकाणी राष्ट्रवादीला जे पवारसाहेबांचा गट आहे त्यांना ती जागा रिक्त झालेली आहे, त्यांनी त्या ठिकाणी तिथं विचार करावा त्या ठिकाणी.
उलट विरोधकांना बरोबर घेऊन त्यांनी सत्तेत बसवलं. मार्केट कमिटीमध्ये त्यांनी विखेचे PA नाही उपसभापती केले. मग आम्ही त्यांच्यासंग करायचं. महाविकास आघाडीचा धर्म त्यांनी कधीच पाळला नाही. महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, तो फक्त आम्हीच पाळायचा. आणि आता जे आम्ही आता चर्चा केली त्यात आम्ही एकमुखी ठराव केलेला आहे की कैलासांना शेवाळे यांना आमच्याकडून नका काँग्रेस पक्षाकडून त्यांना उमेदवारी देण्यात यावी. कैलासांनाच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन्ही तालुक्यातून 100% लीड देऊ, कारण त्यांचा अनुभव आहे, ज्येष्ठ आहे, कुकडीच्या पाण्यासाठीचा संघर्ष आहे. जर एवढंच त्यांना राष्ट्रवादीला मागच्या महाविकास आघाडी सरकार असताना त्यांना जाण असती कर्जत आणि जामखेडबद्दलची, तर कुकडी कालवा सल्लागार समितीला कर्जत जामखेड तालुक्यातला एकही नसून श्रीगोंदा तालुक्यातल्या व्यक्तीची प्रतिनिधी म्हणून नाही का महाविकास आघाडीच्या काळात त्यांनी नेमणूक केली होती. आपल्या इथं होते, कुकडी पट्ट्यातलेच होते. कुकडीचा म्हणजे दोन्ही तालुके एवढा अभ्यास नसणारा नेतृत्व आणि नेते असतील तर कैलासांना होते. त्यांनी मला वाटतं आता किती वर्ष चप्पल नाही घेतली, 14 वर्ष चप्पल नाही घातली
14 वर्ष, 14
14 वर्ष पाण्याकरता.
पाण्याकरता. जेव्हा पाणी आलं तेव्हा चप्पल घातली. इतकी भीष्म प्रत्येक येऊन जर असं नेतृत्व आपल्या सगळं असेल तर आपल्याला काहीच अडचण नाही. आणि त्यांचा अनुभव आहे, त्यांचा संघर्ष आहे. 5 वर्ष आपण ना का जे प्रश्न केले, सकाळी योजना कुठं गेली, काय कोणतंही योजना नाही.
काँग्रेसच्या जागेवर राष्ट्रवादीला जागा मिळाली, त्यावर ते उभं राहून आम्ही सर्वच जणांनी त्यांना ग्रामपंचायत इलेक्शनसारखं सहकार्य करून त्यांना आमदार निवडून आणण्यापर्यंत प्रयत्न केले. परंतु त्या इलेक्शननंतर आमदारांकडून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या इलेक्शन असतील त्यात पण काँग्रेसला असा स्वतंत्र वाटा देण्याची त्यांची भूमिका राहिलेली नाही. त्यामुळं काँग्रेसचे सर्वच कार्यकर्ते असतील, मतदार असतील, हे या विषया राष्ट्रवादीवर नाराज आहेत. तर जी आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी भूमिका मांडली आहे, सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आहे, थोरात साहेबांपाशी वेळोवेळी आम्ही ही भूमिका मांडलेली आहे की काँग्रेसची जागा ही कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची काँग्रेसला सोडण्यात यावी व काँग्रेसच्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल. काँग्रेसचं चिन्ह गोठण्याची परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे कर्जत जामखेडमध्ये. सभापतीपद असो, पंचायत समिती सभापतीपद असो, जिल्हा परिषद सदस्य असो, नगरपंचायतचे अध्यक्ष असो, हे सर्व पदं किंवा मार्केट कमिटीचे सभापती असो, या सर्व पद या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस प्रत्येक वेळी क्लेम करत आहे. काँग्रेसला यातून काहीच मिळत नाही, त्यामुळं काँग्रेसची ही भावना आहे.
हो, काय सांगते?
आणि जी परिस्थिती मागच्या 5 वर्षापूर्वी होती ती आज नाही. ह्या मतदारसंघात बऱ्यापैकी आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं वर्चस्व होतं आणि त्यांना मानणारा वर्ग होता. आज दादा बरोबर नाही काय, परंतु काँग्रेसचे मतं हे जागेवर आहे. आणि गेल्या 4 वर्षात आघाडीचा धर्म विद्यमान आमदारांनी पाळला नाही. आज आम्ही आजपर्यंत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, 4 वर्ष केलं. आज शिवसेना बरोबर दिसत नाही आणि काँग्रेस बरोबर दिसत नाही.
म्हणजे यंदा
सर्वात मोठा भाऊ म्हणून हा काँग्रेस पक्ष आहे. परंतु काँग्रेस पक्षाला या ठिकाणी त्यांनी वेळोवेळी, जसं आपण सांगलीला पाहिलं की तिथं काँग्रेसची जागा होती, पारंपरिक वसंतदादा पाटलांचा मतदारसंघ होता, प्रकाश अण्णांचा मतदारसंघ होता पाटील, परंतु त्या ठिकाणी त्यांना काँग्रेस पक्षाचं चिन्ह न दिलं तरी त्या ठिकाणी अपक्ष म्हणून ते काँग्रेसच्या कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि म्हणून त्याबाबत मग जर पक्षाने जर आम्ही विचार विनंती करूनही याबाबत काही निर्णय झाला नाही तर या ठिकाणी थोडा वेगळा विचार करण्याची सुद्धा शक्यता निर्माण झालेली आहे.
संजय.